नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर माझं एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं आहे, शिवराय माझे शिवराय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया शिवराय माझे शिवराय, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. देशरक्षक प्रजारक्षक शिवराय, देशरक्षक प्रजारक्षक शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. कल्याणकारी जनता राजा, जनाचा राजा शिवराय, कल्याणकारी जनता राजा, जनाचा राजा शिवराय. शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. न्यायी सहिष्णू परोपकारी कृपाळू शिवराय, न्यायी सहिष्णू परोपकारी कृपाळू शिवराय. साहसी साहसी उदंड साहसी, धैर्यवान बलवान शिवराय. साहसी साहसी उदंड साहसी, धैर्यवान बलवान शिवराय. शिवराय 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 शिवराय, शिवराय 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 शिवराय. शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. गोरगरीब दीनदलित सामान्याचे कैवारी शिवराय शिवराय. गोरगरीब दीनदलित सामान्याचे कैवारी शिवराय शिवराय. उद्धारी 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 उद्धारी, सर्वांचे उद्धारी शिवराय. उद्धारी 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 उद्धारी, सर्वांचे उद्धारी शिवराय. शिवराय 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 शिवराय, शिवराय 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 शिवराय. शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. प्रेमळ प्रेमळ अपार दयाळू मायाळू शिवराय. प्रेमळ प्रेमळ अपार दयाळू मायाळू शिवराय. कर्तव्यनिष्ठ कर्तृत्ववान दयावान बलवान शिवराय. कर्तव्यनिष्ठ कर्तृत्ववान दयावान बलवान शिवराय, दयावान बलवान शिवराय. शिवराय माझे शिवराय, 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 शिवराय माझे शिवराय. कार्य त्यांचे अपार मोठे, जगात त्यांचे नाव मोठे. कार्य त्यांचे अपार मोठे, जगात त्यांचे नाव मोठे. कार्याने मोठे, गुणाने मोठे, श्रेष्ठ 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 सर्वश्रेष्ठ शिवराय. श्रेष्ठ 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 सर्वश्रेष्ठ शिवराय. शिवराय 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 शिवराय, शिवराय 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 शिवराय, शिवराय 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 शिवराय. शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. ज्ञानवान बुद्धिवान, ज्ञानवान बुद्धिवान, रूपवान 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 शिवराय शिवराय. ज्ञानवान बुद्धिवान रूपवान रूपवान शिवराय शिवराय. तेजस्वी चैतन्यमय शिवराय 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 शिवराय. सर्वात महान जगात महान शिवराय शिवराय. सर्वात महान जगात महान शिवराय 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 शिवराय.
शिवराय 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 शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. देशरक्षक प्रजारक्षक शिवराय, देशरक्षक प्रजारक्षक शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. कल्याणकारी जाणता राजा, जनाचा राजा शिवराय, कल्याणकारी जाणता राजा, जनाचा राजा शिवराय, जनाचा राजा शिवराय. शिवराय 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 शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय, शिवराय माझे शिवराय. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.